तर मंडळी, आमच्या युवराजच्या शाळेत झाडं लावले सांगितलेले आहेत, त्यामुळं आम्ही आज झाडं लावायसाठी इथं बसलो. युवराज आमचा इथं, युवराज वर बघा इकडं. खरं म्हणजे यांचं काम आहे ते, पण आम्ही आता दोघांनी पण इंटरेस्ट घ्यायचं ठरवलंय, कारण एक झाड हे माणसाच्यासाठी, पर्यावरणासाठी खूप उपयुक्त असते. आम्हाला दुसरं काय गावलं नाही, बादली गावली, छोटीशी बादली आहे आणि त्याच्यात आम्ही झाड लावणार आहे. झाडं कुठली कुठली आणले तुम्हाला दाखवतोय बघा. तर युवराजच्या झाडांविषयी माहिती देत आहे. हां, कुठलं झाड आहे मॅडम ते?
हे झेंडूचं झाड आहे.
हां, आणि ते दुसरं जे आहे ते दिसतंय
हे ऑफिस टाइम आहे. हे 9 ते 5च्या वेळेत उमलतं आणि परत बंद होतं.
थांबा, महाराजांच्याकडे द्या जरा. महाराज, आपण काय करताय?
हे परत हे अबोलीचं झाड आहे.
महाराज, आपण सांगा. हां,
हे अबोलीचं झाड आहे.
हे आबोलीचं झाड आहे.
आता खरं म्हणजे ना मंडळी,
आणि हे आमची नागवेल आहे.
थांबा, हे जे आहे याला नागवेल म्हटलं जातं. खाऊचं पान.
पान, खाऊचं पान.
आपण बरेचदा जे लोक असतात तर बघा, ज्येष्ठ जे नागरिक जे आहेत त्यांना पानाचं बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात व्यसन असतं असं आपण समजू, म्हणजे असतं खातातच लोक.
अरे उकरू नकोस की कशाला ते.
तर सवादे जिल्हा परिषद शाळेतून हा उपक्रम आमच्याकडे आला होता. म्हणजे पोरांना झाडं वगैरे लावा, चांगल्या प्रकारचं त्यांनी अशा प्रकारचं प्रोत्साहन दिलेलं आहे की खरंच त्यात पालकांनी सुद्धा पार्टिसिपेट झालं पाहिजे आणि अशा प्रकारचं काम केलं पाहिजे जे पर्यावरणपूरक आहे. आमचे चिरंजीव आमच्याकडे झाडं वगैरे घेऊन म्हणजे सकाळपासून त्यांचं झालं, पप्पा झाड लावायचं, पप्पा झाड लावायचं. मग आता सकाळपासून प्रश्न काय पडलाय, झाड कुठलं लावायचं, कुठलं झाड आणलं मग, कुठलं कुठलं झाड आणले आज मग?
हा, ही झाड
हां, काय म्हणते
झेंडू.
झेंडू,
त्याला? हां, तर आमच्या आईसाहेबांपासून अगदी सर्वांनी मदत केली आहे.
तीन झेंडू.
आईसाहेबांनी आमच्या माती आणलेली आहे त्यासाठी. आईसाहेब इकडे बघा की जरा. हो का?
एक त्याला होल पाडलं पाहिजे.
हो, ह्याच्यात घाल दिदी, तर तिला एक न्यायला येते झेंडूच.
तर आता कशी असते प्रोसिजर ते तुम्हाला दाखवणार आहे.
तुम्ही असंच न्यायचं.
तर झाड लावण्याची जी सर्वसाधारण प्रोसिजर आहे मित्रांनो, त्यात असं विटकार असं घ्यायला लागतं, विटाचा तुकडा वगैरे ते तोडून त्याचा आपण बारका थोडेसे तुकडे
दोन तीन एकात घाला.
मला उलट धरलंयच मला लागलं.
या बादलीमध्ये आपण थोडे टाकणार आहोत, कारण त्या निचरा आणि हवा खेळती राहण्यासाठी हे गरजेचं आहे.
तुकडा घाल तुळशीचं वल्ला बाप,
जरा काळजीपूर्वक कर, हातावेल हातावेल काळजीपूर्वक कर जरा.
हो, नाही फुटत.
खाली फरशी फुटल.
काय सांगा ह्याच्यात घालून.
मित्रांनो, युवराजने असा भुगा केलेला आहे विटाचा आणि ह्या विटाचे जे तुकडे आहेत आम्ही आता ह्या बादलीमध्ये टाकणार आहे. सर्वसाधारण या मीडियम साईजच्या आकाराचे असे तुकडे करणे गरजेचं असतं जर तुम्हाला झाड लावायचे आहे तर.
माती घालायची दादा अजून. ए दादा, यात माती घाल.
आणि हवा महत्त्वाची म्हणजे खेळती राहणं गरजेचं असते. थोडीशी युवराजला आपण मदत करू या ठिकाणी. साधारण एक लेयर, एक थर जो आहे आपल्याला असा देणं गरजेचं असतंय. आता एवढं शास्त्रीय आपण सांगू शकत नाही मित्रांनो, कारण त्यासाठी ज्याला बागकाम चांगलं जमतं अशी मंडळी याबद्दल व्यवस्थित माहिती सांगू शकतात.
माती घालायच्यात.
पण ह्या ठिकाणी असं लावलेलं आहे आपण. तर युवराज साहेब आपले जे आहेत ना ते आता त्यात माती अशी घालत आहेत.
दादा जरा माती
बस थोडं हलकंच ठेव, हलकाच थर ठेव थोडा.
ते मागं सरकून ठेवा, मग त्यातलं पाणी नितळून जावं.
हां, अजून जरा एक थर दे.
तुळशीचे घाल.
हां, अशा प्रकारे माती त्याने टाकलेली आहे.
परत काढताना का नाही त्यातलं झालं की पाणी नाही का नाही वेलाचं हे आहे असू दे, हे बाकीचे काढ.
ते कुठलं झाड लावणार आहे बाळा तू आता? त्यात कुठलं झाड लावणार आहे? ते झाड घे. हां, घ्या.
हे कसं एकदा लावलं का नाही परत हे होतंय.
ते कशा झाड आहे बा? हां, जरा कन्फर्म करून घ्यायला लागतं. एक्सपर्ट लोक आहेत, मिसेस आमच्या खूप एक्सपर्ट आहेत त्या गोष्टीत, त्यामुळे त्यांना विचारणं गरजेचं असतं. अहो, हे झाड कोणतं आहे?
असं तुम्ही गुच्छ घातला ना खाली.
अहो. अहो, झाड कोणतं आहे?
झेंडू आहे होते हो.
तर आमच्या ह्यांनी कौल दिलेलं आहे, हे झाड झेंडूचं आहे.
नका म्हणा.
तर आता हे झेंडू आम्ही या ठिकाणी कुंडीत आमच्या लावत आहेत. युवराज साहेब लावत आहेत. युवराज साहेब, लावा. अशा प्रकारे झेंडू असा महाराजांच्या हस्ते आम्ही लावत आहोत. लावा महाराज.
झेंडूचा अजून एक.
आता हलक्या हलक्यानं जरा माती जरा पसरत आहे थोडीशी. बस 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 बस, लय लय करू नका, बस थोडं. अशा प्रकारे हा सोहळा संपन्न झालेला आहे. इकडं पण पालक म्हणून आम्ही सुद्धा झाडं लावत आहोत. नुसतंच नाही असं की युवराज लावतो, युवराजच्या मम्मीने पण इथं झाड लावलेलं आहे. आणि युवराजने या प्रकारे दोन कुंड्या केलेल्या आहेत आणि दोन कुंड्यात त्याने दोन झाडं लावलेली आहेत. ते बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्लॉग जर आवडला असला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण असे इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही नक्की आणत असतो. युवराजचा आणि जिल्हा परिषद शाळा मराठी आणि विशेषतः त्यांच्या जे शिक्षक आहेत त्या सर्वांचा आम्ही या ठिकाणी गौरव साठे's vlogतर्फे खरोखर मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी इन्स्पायर केल्यामुळे आम्ही हे झाडं या ठिकाणी आज लावा घेतलेली आहेत आणि आम्ही खरोखर एक चांगला उपक्रम या ठिकाणी करत आहोत. आमची ही जी एक गॅलरी आहे जी याच्यात आम्ही हे झाडं वगैरे असे हे संपूर्ण आमचं कलेक्शन आहे थोडंसं झाडांचं.
कुठं की?
एक थोडंसं किक मिळणं गरजेचं असतं. हे तुम्ही दिसत असेल, हे एक झाड आम्ही ब्रह्मकमळचं लावलेलं आहे आणि हे जे झाड आहेत बाकीची सर्व ही अशी सगळी एकूण आमचं हे कलेक्शन आहे. आणि जिथं दिसेल का नाही ते वातावरण सुंदर बनवायचं आमचा एक मानस आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओ फक्त गौरव साठे's vlogमध्ये.